नमस्कार मित्रांनो, चक्क नवऱ्यालाच नवरीनं स्टेजवरून खाली ओढून घेतलं आणि माझे एका दुसऱ्या मुलावर प्रेम आहे असं म्हणून पुढे काय झालं ते पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. खरंच मुलामुलींचं एकमेकांच्यावर मनापासून प्रेम असेल तर ही गोष्ट आधी आपल्या आईवडिलांच्या कानावर न घाबरता अगदी स्पष्टपणे घालावी. यामुळे मुलगा व मुलीला आपल्याला समजावून आपल्यावर प्रेम करणारा, आपल्या परिस्थितीला समजावून घेणारा साथीदार मिळू शकतो. परंतु आपल्या प्रेमाबद्दल आपल्या आईवडिलांना न काही बोलताच जो मुलगा आईवडील पाहतील त्याच्याबरोबर अख्खं आयुष्य आपल्याला काढावं लागतं आणि याचमुळे संसार सुरू होण्याआधीच मोडले जातात. लग्न ही गोष्ट आयुष्यात परत परत कधी होत नसते. तो काही बाहुला बाहुलीचा खेळ नव्हे. जो जोडीदार आयुष्यात निवडायचा असतो तो आपल्यासाठी योग्य आहे का नाही हे पाहूनच पुढचं पाऊल टाकावं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की सर्व काही व्यवस्थित असताना शेवटच्या क्षणी नवरी मुलगी नवऱ्याला स्टेजवरून खाली ओढून घेते आणि माझं एका दुसऱ्या मुलावर प्रेम आहे असं बोलून तिथून निघून जाते.